माझी कामं होती बरीच.
अरे मेल्या कसली कामा?
का?
अरे त्या आरतीचे पप्पा भेटले मला.
हा.
मला असा पियालेल्या अवस्थेत बघितली.
मग तू त्यांच्यासमोर असा पिऊन गेलास?
अरे मेल्या टाइमच भेटला नाही मला.
तुला काय सांगितलेला?
काय?
त्यांच्यासमोर कसा जा?
टकाटक.
मग तू का नाही गेला?
माझ्या डोळ्यांपुढे दिसेल तर मी टकाटक जाईल ना.
काय म्हणाले काय पण?
मला म्हणतात, या अशा बेवड्या पोरासोबत माझ्या पोरगीचं लग्न लावून देणार नाही.
हा. हा. नाहीच? अजिबात?
अजिबात नाही.
मग आता ठरवलंयस काय?
आता तुझ्याकडे कोण चांगला भगत आहे काय?
हो. झाली माही झाली.
खरंच आहे?
हो.
जाऊया त्याच्याकडे.
चल मग.
चल.
बाबा, ह्याचा काय तो बघा.
अरे ह्याच काय बघायचं?
हो, त्याचा बघा.
अरे तुझं बघत ह्याच बघत तर माझं कोण बघील?
हो बाबा, तसं नाही, ह्याला आहे ना पोरीच्या बापानं होकार दिला पाहिजे, असा काहीतरी करा.
एवढाच ना?
एवढा.
थांब जरा. अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, सुनील शेट्टी, सलमान खान आणि सकाळी सगळी खान का खान
हा.
खाऊन का खान.
सगळी काढून टाक खान. चुप! रणटीनचे मध्ये मध्ये बोलताय. अबा त्या
मी काय म्हणतोय, तुमच्याकडून मला हसाय का येतोय का समजा नाही.
चुप! पुढं पुढं बोलू नको.
उपाय सांगा उपाय.
उपाय सांगतोय, त्यासाठी खर्च आहे.
खर्च करू आता.
काय करताय?
5 नारळ लागतील.
कशा तुमच्या डोक्यात फोडाय?
चुप! पुढं पुढं बोलतोय.
अजून?
एक खांबा लागेल.
काय लागल?
खांबा लागेल.
खांबा लागल? मग मी तुमच्यात आहे.
तो थांबा कशासाठी?
गावठी नको, ब्रँडेड पाहिजे, ब्रँडेड. देशी नाही, ती नाही पसंत. 5 कोथिंबीर लागतील.
5 कोथिंबीर क्या वड्या बनवता?
चुप! जेवढा करायचा असेल त्याच्यावर सोपा विषय.
हा. काय?
हा असा घ्यायचा हातावर
हा. हा.
असा
काम होतं लगेच तू करून बघा.
लगेच खाली खाली वळ.
मी करून बघू. नको, माझ्या नाही बसतो, तू बरं राहा. असा तो डाव्या बाजूला फुकायचा की उजव्या बाजूला?
त्यांनी करायला
समोर समोर.
समोर ना, मी फुकतो. हा असा घ्यायचा, हा असा फुकायचा.
क्वालिटी बघ,
बाबाची क्वालिटी बघा, नुसती वरीच येते.
कलर वाईट झाला लगेच.
अरे येड्यानो, मी काय केला होता माहिती आहे?
काय केलेलं
या गावातला वरती डोंगर आहे, डोंगर.
तिथं जाऊन काय जीव दिला?
चोप. या डोंगरावर गेलो, अख्ख्या गावातल्या पोरी दिसतात.
सगळ्या दिसतात.
हो.
आणि तिथं जाऊन काय करायचं?
तिथं काय झालं माहिती आहे? गावाच्या डोंगरावर सरलो, तो खालीच पडलो.
तुम्हाला पण पोर नाही भेटली.
अरे मी वासाडच आहे तुमच्यासारखा.
ए, वसाडा आहे मग कशाला इथं बाबा म्हणला? मरा
अरे येड्यानो, काय सांगू, हा किती दिवसाचा कापड आहे.
त्याच्या पूर्वजांपासून आहे.
मी काय म्हणतोय, ती कुठली पोरगी बघितली, तिथं जरा फोन लावून बघ.
हा हा. ए तू फोन लावून बघ तिला.
मी लावतो टॉवरला रेंज ठेव फक्त तू.
आहे ना रे?
तिकडं फुल रेंज आहे, फुल.
चालेल, जाऊ आपण.
चला आपण जाऊया.